नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या Pravin Dabhade या यूट्यूब चॅनलला. आपण सर्व जाणताच की आठ व नऊ जुलै रोजी आझाद मैदान मुंबई येथे शाळाबंद आंदोलनात हजारो शिक्षकांनी आपला सहभाग नोंदवला होता व त्याच ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय नामदार गिरीशजी महाजन सर यांनी उपस्थित सर्व शिक्षकांना अठरा तारखेला तुमचा पगार तुमच्या खात्यात जमा होईल असे आश्वासन दिले होते व या आश्वासनाचाच पाठपुरावा आदरणीय खंडेराव जगदाळे सर व शिक्षक समन्वय संघाचे विविध पदाधिकारी करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज मंगळवार दिनांक पंधरा जुलै रोजी माननीय आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे साहेब यांच्या नेतृत्वाखाली माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब व संकटमोचक गिरीश भाऊ महाजन यांची भेट घेतली आहे. आज सकाळी सर्व शिक्षक व पदवीधर आमदार यांची भेट घेतली व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आझाद मैदानातील शिष्टमंडळाला आमदारांसोबत झालेल्या बैठकीत दिलेल्या आश्वासनानुसार लवकरात लवकर निर्णय व्हावा यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा अशी विनंती केली आहे. यामध्ये आदरणीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब यांनी दुपारी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची आमच्यासह भेट घेतली. आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब यांनी दिलेल्या आश्वासनाची आठवण करून दिली व त्यावेळी मुख्यमंत्री साहेब म्हणाले की माझ्या लक्षात आहे व अठरा जुलैपर्यंत आश्वासनाची पूर्तता केली जाईल असेही सांगण्यात आले आहे. त्याचवेळी संकटमोचक माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांचीही भेट घेतली आहे. त्यांनीही तेच सांगितले की अठरा तारखेपर्यंत काम होईल. यावेळी आमदार जयंत आसगावकर, आमदार मंगेश चव्हाण, आमदार विक्रम काळे, आमदार किरण सरनाईक, आमदार सुधाकर अडबाले, आमदार किशोर दराडे, आमदार निरंजन डावखरे, आमदार जमो अभ्यंकर, माजी आमदार श्रीकांत देशपांडे, माजी आमदार दत्तात्रय सावंत इत्यादी आमदारांची भेट घेतली. आजच्या शिष्टमंडळात श्री संजय डावखरे, पुंडलिक रहाटे काका, सदानंद लोखंडे सर, अजय थुल सर, भास्कर लहाने सर व शेख कौसर यांची उपस्थिती होती. धन्यवाद.